पुण्यात जीबीएसचे रुग्ण १००री पार, 16 जण अत्यवस्थ. रुग्णसंख्या १००री पार गेली आहे. आतापर्यंत पुण्यात याचे 101 रुग्ण आढळून आलेत. यातील 16 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. या आजाराचा उपचार खूप महाग असल्याची माहिती समोर आली आहे. रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितल्यानुसार पुणे पालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात जीबीएसच्या रुग्णांवर मोफत उपचार केले जातील. जीबीएस सारख्या दुर्मिळ मात्र उपचार करण्यायोग्य आजारामुळे 16 रुग्ण सद्य परिस्थितीत व्हेंटिलेटरवर आहेत. याशिवाय लक्षणं असलेल्या तब्बल 19 रुग्णांचे वयोगट 9 वर्षापेक्षा कमी आहे, तर 50 ते 80 वयोगटातील 23 रुग्ण आहेत. रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांकडून घेतलेल्या काही जैविक नमुन्यांमध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी बॅक्टेरिया आढळून आलेत. सी जेजुनीमुळे गंभीर संक्रमण होण्याची भीती आहे. त्यामुळे पुण्याच्या अधिकाऱ्याकडून पाण्याचे नमुने घेतले जात असून त्याची तपासणी केली जात आहे. विहिरीच्या तपासात बॅक्टेरिया ई कोलीचं प्रमाण अधिक आहे. परीक्षणानुसार पुण्याचं मुख्य जलाशय खडकवासला धरणाजवळील एका विहिरीत बॅक्टेरिया ई कोलीचं प्रमाण अधिक आढळलंय. मात्र या विहिरीतील पाण्याचा वापर करण्यात आला की नाही हे स्पष्ट झालेलं नाही.